Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सणासुदीचे दिवस जवळ येत आहेत आणि याचसाठी मी आज मूगडाळीचा हलवा आणलेला आहे. अगदी अप्रतिम असा हा हलवा तयार होतो, चवीला भन्नाट लागतो. हा बनवायला थोडेसे कष्ट घ्यावे लागतात, पण याची चव एकदम खास असते आणि सर्वांना आवडणारी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि पाणी लगेच नितळून घेऊन बाजूला ठेवलेली आहे. या एक वाटीच्या डाळीमध्ये पाच ते सहा जणांना पुरेल इतपत हलवा तयार होतो. त्याच वाटीने इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. परत इथं मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, कारण की तुपाशिवाय मूगडाळीच्या हलव्याला चवच नाही आणि आपल्याला एक लिटर पाणी लागणार आहे. त्याचबरोबर बघा, आपला हा जो चमचा आहे या चमच्याने मी दोन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला इथे पाण्यामध्ये साखर घालायची आहे आणि हे पाणी अगदी लो फ्लेमवर आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. याचा पाक नाही करायचा, फक्त आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर अगदी लो फ्लेमवर आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत बघा, इथं एका पॅनमध्ये मी अगदी थोडंसं तूप घेतलं आहे आणि याच्यामध्ये डाळ आता मी परतून घेणार आहे. याचा जो ओलसरपणा आहे तो जायला हवा आणि डाळ अगदी थोडीशी अशी भाजून झाली पाहिजे. अगदी जास्त वेळ आपल्याला ही डाळ परतायची नाही आहे. तर बघा, दोन मिनिटासाठी आपण ही डाळ परतलेली आहे आणि अगदी व्यवस्थित कोरडीही झालेली आहे. आता थंड होण्यासाठी डाळ बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत बघा, अगदी थोडंसं तूप घेतलंय आणि याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊयात. अगदी कुरकुरीत होईपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. जास्त हाय फ्लेमवर नाही परतायचे, नाहीतर पटकन करपू शकतात. तर लो फ्लेमवर आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊयात किंवा पॅन गरम झाल्यानंतर गॅस तुम्ही बंद करून दिला तरी चालेल. अगदी व्यवस्थित आणि एकदम कुरकुरीत असे हे ड्रायफ्रूट्स परतले जातात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बेदाणेही घेऊ शकता. बघा, ड्रायफ्रूट्स आपले परतून झालेले आहेत. आता डाळही थंड झालेली आहे, तर आपण मिक्सरवरती ही डाळ वाटून घेऊयात. डाळ कितपत वाटायचे तर अगदी रवाळ होईपर्यंत आपल्याला ही डाळ वाटायची आहे. जास्त पावडरही करायची नाही आहे, पीठही करायचं नाही आहे आणि अगदी जाडसरही ठेवायचं नाही आहे. तर बघा, हाताला रव्यासारखं टेक्स्चर लागलं पाहिजे इतपत आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, दिसायलाही अगदी ही बारीक रव्यासारखी दिसत आहे.
आता एका पॅनमध्ये आपण तूप घालून देऊयात. इथं मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त तुपाचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही आणखी याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप ॲड करू शकता, कारण की मूग डाळीच्या हलव्यामध्ये तूप हे जास्त प्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे तुम्ही तूप कमी जास्त घेऊ शकता. बघा, आता तूप अगदी व्यवस्थित आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन घालून द्यायचं आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला हे बिस्किट कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हाय मीडियम फ्लेमवर परतायचं आहे. फ्लेम जास्तीही ठेवायची नाही, नाहीतर काय होईल, गव्हाचं पीठ आणि बेसन अगदी बारीक असतं, पटकन करपू शकतं. त्यामुळं मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, दोन मिनटं झालेले आहेत, फेस आता कमी झालेला आहे आणि व्यवस्थित आपण हे परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मुगाचे जे आपण मगाशी डाळीचं पीठ केलेलं होतं ते याच्यामध्ये घालणार आहोत. आत्ता हे प्रमाण खूप कमी दिसत असलं तरी हा हलवा तयार झाल्यानंतर पाच सहा जणांना पुरेल इतपत हलवा तयार होतो. बघा, आता पीठ घेतलेलं आहे. आता परत हाय मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पीठ परतत राहायचं आहे. बघा, थोडंसं कष्टाचं काम आहे, हात अगदी दुखायला येतो, पण कष्टाशिवाय भाकरी गोड लागत नाही म्हणतात, ही गोष्ट खरीच आहे. त्यामुळे या हलव्याबाबतीत थोडंसं कष्ट घेणं हे जरुरीचं आहे, पण चवीला अगदी खास आणि आपल्याला एकदम चवीला भन्नाट असा हा हलवा तयार होतो. तर बघा, हाय मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून देणार आहोत. हे तेच पाणी आहे जे मगाशी आपण गॅसवरती उकळत ठेवलेलं होतं, त्यामुळं गॅस कंटिन्यू बारीक फ्लेमवर आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे आणि लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा, थोडंसं मी इथं पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला हा हलवा परतत राहायचा आहे. जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा हलवा हाय मीडियम फ्लेमवरती परतत राहायचा आहे. बघा, पाणी आटलेलं आहे. आता परत एकदा आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या दिसतात, पण अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हा गुठळ्या पाण्यामध्ये विरघळून जातात आणि आपल्याला परतायला सोपं होतं. बघा, परत एकदा आपण हे परतून घेऊयात आणि याच्यामधलं पाणी सगळं आटून देऊयात. बघा, ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे, तर आणि तरच आपला हलवा चवीला एकदम खास लागणार आहे. बघा, पाणी आटलेलं आहे. आता परत एकदा आपण तिसऱ्यांदा याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता तुम्हाला दिसते क्वांटिटी थोडीशी वाढलेली आहे. बघा, आता परत पाणी घालणार आहोत. परत एकदा आपल्याला हे पाणी आटेपर्यंत परतत राहायचं आहे.
फ्लेम मीडियम हायच ठेवायची, जर तुम्ही लो फ्लेम केलीत तर हवा तसा रिझल्ट मिळणार नाही. बघा परत एकदा आपण व्यवस्थित हाय फ्लेमवरती हे परतत राहूयात. परत एकदा बघा याच्यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये परत एकदा पाणी घालणार आहोत. बघा थोडंसं आता हलवा बाजूला चिटकायला लागलेला आहे, पण चिकटला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. परत तो हलवा सगळा सुटून येतो. परत एकदा पाणी घातलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत परत एकदा आपल्याला हे परतत राहायचं आहे. बघा पाणी आटलेलं आहे आणि आता शेवटचं थोडंसं जे पाणी उरलेलं आहे ते घालणार आहोत आणि हाय फ्लेमवर परतणार आहोत. आता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपला हा मूगडाळीचा हलवा तयार होतोय. बघा पाणी आटल्यानंतर अगदी सुरेख कलरही आलेला आहे आणि मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता तूपही सुटलेलं आहे आणि इतपत टेक्स्चर हे यायला हवं, तूप बाजूला सुटायला हवं तरच आपला हलवा हा रेडी झाला आहे असं समजायचं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालून देऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळही घालू शकता, छान वास आणि चव येते. वेलची पावडरनंतर आपण याच्यामध्ये आता मगाशी फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालून देऊयात. बघा मला हा हलवा करण्यासाठी पाऊण तास लागलेला आहे बरोबर. अगदी व्यवस्थित एकदम मार्केटपेक्षाही भारी असा हा हलवा तयार झालेला आहे. सणासुदीला जर तुम्ही हा हलवा बनवलात तर घरचे तुमचे फॅन होतील याची गॅरंटी माझी. असा हा आपला मस्तपैकी मूगडाळीचा हलवा तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारा हलवा हा तयार होतो. नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. Please माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि नवीन नवीन रेसिपी चेक करा. Thank you.